मराठा, मुस्लिम, धनगर समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी ललकारी खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांनी केली.
ह्या संपूर्ण आम्ही ते पहिले होत्या तशाच तसंच ठेवणार असा निर्णय घेतला. तर माझं म्हणण्यापेक्षा हे जे बाकीचे जे संपूर्ण देशभरातले असे जे व्यथित म्हणा किंवा उपेक्षित म्हणा किंवा ज्यांना ज्यांची मागणी अनेक वर्षापासूनची आहे, महाराष्ट्रापुरतं मर्यादित बोलायचं झालं तर मराठा, धनगर, मुस्लिम, मग इतर राज्यातलं जाट आले, गुज्जर आले, पाट पटेल, पाटीदार, ह्या सर्वांना तीच तात्परता, त्याच तात्परता जी अट्रॉसिटीच्या बाबतीत जी लाव लावून केंद्र शासनाने जो निर्णय घेतला तीच तात त्याच तात्परतेने केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने तीच तात्पर त्या त्या वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या राज्य शासनाने तीच तात्परता दाखवून ह्या संपूर्ण लोकांना न्याय देण्याचं काम करण्याची ही एवढीच ह्या सर्वांची एक माफक अपेक्षा आहे. ह्या संपूर्ण हे आरक्षणाचा मुद्दा हा जर मागच जर मार्गी लागला असता तर आज लोकांना जीव <clears throat> गमवायला लागले नसते. आज त्यांचे त्यांचं कुटुंब रस्त्यावर आलं, त्यांच्या कुटुंबाला होणाऱ्या वेदना ह्या आता आपण त्याची कल्पना करू शकत नाही. पण निश्चितपणे आम्ही ते सर्वजण, आपण सर्वजण त्यांच्या दुःखात स <clears throat> सहभागी आहोतच. आणि मग काय त्याचा तोडगा काय, तर जे काय शासनाने काय ठरवले असतील ती रक्कम त्या कुटुंबाला द्यायची आणि मग आश्वासन द्यायचं की त्या कुटुंबातला एक व्यक्ती आम्ही नोकरीत घेऊ. अरे हा कुठला न्याय? आरक्षण जर मागच मार्गी लागलं असतं तर ही वेळ आली नसती. म्हणजे आता असं म्हणा म्हणावं लागेल की तुम्हाला प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तींनी आता आत्महत्या करावी तर तुम्हाला पैसे मिळा, पैशा स्वरूपात काय जे असेल ती रक्कम मिळेल, तर तुमच्या कुटुंबातल्या एखाद्याला नोकरी मिळेल, तरच त्या कुटुंबाचा संपूर्ण उदरनिर्वाह चालू होईल. हे असं म्हणणं कितपत योग्य आहे?
आणि त्याकरता आम्ही लवकरात लवकर संपूर्ण हे संपूर्ण जो महाराष्ट्रातले संपूर्ण जे मोर ठिकठिकाणून वेगवेगळ्या राज्यातले आपलं जिल्ह्यातले जे समन्वय समितीचे ज्यांचे जे प्रमुख आहेत त्यांची बैठक घेऊन, जेणेकरून बैठक ह्याच्याकरता घेणार आहे की एक दिशा आपली ठरवली पाहिजे, ती हिंसक नसावी, त्यातनं कोण कुठल्याही पब्लिक प्रॉपर्टीची नासधूस होता कामा नये, कोणाला त्रास होता कामा नये. पण मला एक आश्चर्य वाटतं की एक दीड वर्षापूर्वीच्या कालावधीत फक्त गेला लोटला असेल, एक दोन तीन चार पाच सहा नाही, टोटल अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले. ते ज्याची दक्षता केवळ भारतातल्या मीडियानी घेतली नाही तर जगभरातल्या मीडियानी त्याची दक्षता घेतली. असं असताना आश्वासन दिले गेले, I wash केला गेला आणि मग त्या प्रश्नाकडं सवयीप्रमाणे त्या दुर्लक्ष केलं गेलं, बगल दिली गेली. हा प्रश्न जर त्यावेळेस हाताळला गेला असता तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. तुम्ही लोकांच्या भावना समजून घ्या आणि कृपया करून मी सर्वांना विनंती करतो की हा ह्याच्याकडे तुम्ही ह्या आजचा जो आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे ह्याला नका कुठल्याही बाकीच्या वैयक्तिक कोणाचं काय असेल त्याची जोड देऊ नका. काय लोकांचं म्हणणं पडतं की हे लोकांनी प्रवृत्त केलं, कोणी प्रवृत्त केलं नाही. आज वेळ तशी आली आहे ह्या समाजावरती की ह्याच्याशिवाय पर्याय नाही. हे राज्यकर्ते राज्यकर्ते जे आहेत, जे सत्तेत आहेत आणि जे विरोधात आहेत, ह्या सगळ्यांनी थोडंसं माणुसकीच्या नात्याने समजून घेणं गरजेचं आहे. वर्तमानपत्रामध्ये आपण वाचतो काय तर सक सरकारने प्रस्ताव द्यावा, आम्ही त्याला संपूर्ण सहकार्य करू, असं विरोधक जे आत्ता विरोधी पक्ष म्हणतात. मग हे अगोदर का झालं नाही?
हा प्रश्न लोक आता विचारायला लागलेत आणि कुठेतरी ह्याचा खुलासा होणं गरजेचं आहे, ज्याला आपण अकाउंटेबिलिटी म्हणतो. आणि अकाउंटेबिलिटी ही प्रत्येक जे जे कोण असतील, मी जरी असलो किंवा कुठलाही कोणी जरी मग खासदार कुठल्याही पक्षातला असला किंवा आमदार कुठल्याही पक्षातले असले, प्रत्येकजण लोकप्रतिनिधी म्हणून ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिले त्या लोकांना आपण अकाउंटेबल आहोत, ह्याची थोडीशी जाणीव प्रत्येक लोकप्रतिनिधीला ही ठेवली पाहिजे. मी असं म्हणत नाही की जाणीव नाही आहे, पण जाणीव असती तर हा प्रश्न मग माग मागच मार्गी का लागला नाही? आणि त्यामुळं एका बाजूने आपण म्हणतोय की हे Marathi म्हणजे प्रत्येकाचं चाललंय की हे मराठा मोर्चे थांबले पाहिजे, शांत झाले पाहिजे, आम्ही मार्ग काढू. मार्ग निघाला नाही म्हणून तर आज ही अशी परिस्थिती पाहायला मिळते. आणि जेव्हा आपल्या मनातल्या वेदना आणि जे काय अँझायटी म्हणा.